हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चाललंय सगळ्यांचं? झाला का चहा नाश्ता सर्वांचा? माझी बघा आत्ताच आंघोळ झाली. 10-11 वाजलेत. 10 म्हणजे 10 म्हणजे 10 किती वाजलेत? 10:45 झालेत. पण किती ऊन झाले बघा, तरी पण 10:45. माझ्या आत्ता आंघोळ. आता इकडे काय उशिरा जरा आंघोळ असते. आईच्या घरी आल्यावर काय आरामच असतंय की नाही. आंघोळ झाली पण जरासं नाही का, बापरे केवढा मोठा किडा. आणि आहे ना बघा बघा किती ऊन झाले. केवढा मोठा सरडा पळत आला. आता मी तो उभं राहून बघितलं, गेला, आता दिसणार नाही एवढं. तर ऊन बघा किती मोठं झालं. हे समोर आहे ना, हे माझ्या आईने झाडं तोडलेत ना, इथं अशीच माझी आई असं 10-11 वाजता सुमारास गेल्या 1-2 महिन्यापूर्वी बसली होती. तर त्यांना बघा हे समोर तिथे थोडीशी काठी होती, त्या काट्यातून आहे ना रोडला असं उलटा होऊन साप, आणि उडी आई पायरी बसली होती, उलटा होऊन साप असा रोडवर आला होता. मग आई म्हणली नाही का, आपण रात्रीचं जातो येतो, पण दिवसा सकाळी 11 साडेअकराला दिसला. मग रात्रीचं तर असं 1-2 वेळा सगळ्या लोकांना पण दिसतात ना, मग थोडं आपल्या आजूबाजूला थोडंसं नाही का, म्हणून आईने हे साफसफाई केली. बाबा काय नको, आता पोरं पण येणार म्हणले सुट्टीला, तर म्हणले नाही का स्वच्छ असावं थोडंसं. कसं आहे आता ही ज्याची जागा आहे ना, ते लोकं कसे आता बांधकाम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ते काटे बिटे तर साफसफाई कोण करत नाही. जेव्हा आता बांधकाम सुरू करतील तेव्हा स्वच्छ करतील, तोपर्यंत असंच राहणार. बाकी आहे सगळीकडे बघा, सगळीकडे पण इथं जराशी नाही का. तर मग बाकी काय चाललं आहे, चला आपल्या गप्पा तर चालतच राहतील. झाला का चहा नाश्ता? चला आता घरात पण थोडंसं काय चाललंय तुम्हाला दाखवते. काय बघा बसलेत, आरोहीचं चाललंय वडणी गुंडाळणं. आदित्य बघा उघडाच बसलाय नाश्ता करायला, लपतोय. जाऊया आपण बेडरूममध्ये. अनमोल बघा, ओ गाणं गाणं बघतोय. काय अनमोल, काय चाललंय? अय हिरो, काय नाही, कसलं काय बघतोय? इंस्टाग्राम बघतोय अनमोल. टक टक गाणं लावलंय. त्या किचनमध्ये आईचं बहिणीचं काय चाललंय दाखवते. माझी बहीण भांडी घासती, भांडी घासायची चालली. चपात्या गेल्या तिने, आता भांडी घासायला लागली.
पोरं काय फोन भेटल्या मस्त त्यांची मजा आहे की नाही. चला मग आता बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ. आता मी पण चहा नाश्ता करते, तुमचा तर झालाच असेल. आता चहा नाश्ता करते आणि बघते आजचा काय प्रोग्राम आहे, कुठं जायचं आहे, कुठं काय, आज कुठं बाहेर जायचं आहे का आईला विचारायचं आता. कारण आता इथं सगळे जवळपासच सगळे नातेवाईक वगैरे आहेत आमचे. कुठं मावशी आहेत माझ्या दोघी जवळ आणि मावस बहीण आहे. ही बघा आमची ना म्हशी, माझ्या भावाचं आहे ना छोट्यावाल्या, जरा वजन जास्त होतं. आता खोलली नाही, वर बांधून ठेवली, आता तो काही त्याच्यावर नाही करत. मशीन काढल्यावर त्याचा ह्याच्यावर एक व्हिडिओ मी नक्कीच बनवल, पाठवून. मशीनही बांधून ठेवली, जास्त वजन झालं होतं ना त्याचं, म्हणून ती भावानी पुण्यावरून मागवली होती. झाली त्याला पण 5-6 वर्ष त्या मशीनला. त्यांनी चालवली बरं का, थोडंसं वजन पण त्याचं कमी झालं होतं त्याच्यामध्ये चालून चालून. माझा अनमोल पण चालवत होता, इकडं होतं ना तेव्हा. तर चला मग दुसरा काही व्हिडिओ असेल आता कुठं बाहेर गेले तर काढलं तर तुम्हाला नक्कीच पाठवून. आणि पुढचे व्हिडिओ नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गरिबाचा चॅनल जरा पुढं न्या. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आम्ही काही एवढे फेमस यूट्यूबर नाही आहे, पण साधेच आहे, पण आपला न्या आपल्या विद्याताईला पुढं. आणि काही चुकलं असेल तर माफ करा व्हिडिओमध्ये काही बोलण्यात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.